पावसाळ्यातली रानभाजी चाळणीमध्ये वाफून तर बघा, इतकी चवीला सुंदर लागणारी भाजी. माझ्या या पद्धतीने नक्कीच ट्राय करून बघा. कित्येकदा तुम्ही यूट्यूबवर खूप प्रकारचे कंट्रोलीची भाजी बघितली असेल, पण आज मी ही खूप वेगळ्या पद्धतीने भाजी केली आहे. तर इथे बघू शकता कंट्रोलीचा रंग फार सुंदर आला आहे, भाजी देखील टेस्टी आणि सुंदर लागते. तर व्हिडिओ कुठेही स्किप न करता शेवटपर्यंत नक्कीच बघा. Mane recipe Solapur चे व्हिडिओ आवडत असेल तर व्हिडिओला एक लाईक्स नक्कीच करा आणि व्हिडिओ खूप जास्त आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करून सबस्क्राईब करायला देखील विसरू नका. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया.
नमस्कार, माझं नाव करिश्मा Mane, Mane recipe Solapur मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे.
इथे मी 7 ते 8 कंट्रोली घेतल्या आहेत. कंट्रोली आधी मी मिठाच्या पाण्यामध्ये अर्धा तास भिजत ठेवल्या होत्या आणि मग स्वच्छ करून घेतल्या आहेत आणि कोरड्या कापडाने त्याला स्वच्छ असे पुसून घेतले आहेत. इथे 1 लिटर पाणी एका पातेल्यामध्ये गरम होण्यासाठी ठेवलं आहे गॅसवर आणि ही कंट्रोली जी आहे आपण स्वच्छ धुवून आपण या चाळणीमध्ये वाफवून घेणार आहोत. चाळणीमध्ये 10 मिनटं आपली ही कंट्रोली छान वाफवून घ्यायची. इथे बघू शकता 10 मिनटं झाली आहेत, कंट्रोली आपली छान अशी वाफली आहे. तर इथे बघू शकता 10 मिनिटांमध्ये आपली कंट्रोली छान शिजली देखील आहे. तुम्हाला मी चाकूने दाखवत आहे. तर आता आपण कंट्रोलीची भाजी तयार करून घेणार आहोत. त्यासाठी इथे साहित्य बघणार आहोत आपण. 2 चमचे भाजलेले शेंगदाणे, 2 चमचे ओला नारळाचा किस घेतला आहे, 5 ते 6 हिरव्या मिरच्या घेतल्या आहे, थोडीशी कोथिंबीर, 6 ते 8 लसणाच्या पाकळ्या, 1 चमचा तीळ घेतले आहेत. तर इथे आपण कंट्रोलीच्या मध्ये असा कट लावून घ्यायचा आहे चाकूच्या साहाय्याने. तर इथे बघू शकता कशा पद्धतीने मी कंट्रोलीला कट लावून घेत आहे आणि त्याच्या सर्व बिया आहेत त्या मी काढून घेतल्या आहे. तर आपल्या या कंट्रोलीमध्ये बियासुद्धा आपल्या छान शिजल्या आहेत. तर अशा पद्धतीने आपण सर्व कंट्रोलीच्या बिया काढून घेणार आहोत. जरी पिकलेली जरी बिया असली तरी देखील काढून घ्यायची आहे. बिया आपल्याला बियामध्ये खूप औषधी गुणधर्म असतात, म्हणून इथे बियाचा देखील आपण या भाजीमध्ये उपयोग करून घेणार आहोत. तर आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये या शिजलेल्या बिया घालून घेणार आहोत. त्यात शेंगदाणे, खोबरे, 1 चमचे आपण जिरे देखील घालून घेणार आहोत आणि यामध्येच आपण हिरव्या मिरची आणि लसूण देखील घालून घ्यायचं आहे आणि बारीक चिरलेली कोथिंबीर घालून घ्यायचं आहे. कोथिंबीर बारीक चिरून घालायचं आहे आणि त्यानंतर तीळ देखील आपण इथे घालून घेणार आहोत आणि हे छान आपल्याला मिक्सरला फिरून घ्यायचं आहे. तर इथे मी मीठ घालायचे विसरले होते, तर मिक्सरच्या भांड्यामध्ये मीठ देखील घालायचं आहे आणि पाण्याचा वापर न करता अगदी बारीक आणि स्मूथ अशीच पेस्ट तयार करून घ्यायची आहे. इथे बघू शकता नारळ आपला ओला असल्यामुळे छान त्याला बँडिंग आली आहे आणि ओलसरपणा असं या बॅटरमध्ये दिसत आहे, जे काय आपण खमंग वाटण तयार करून घेतलं होतं. तर इथे आपल्याला अर्धा चमचा हळद घालून घ्यायची आहे. मीठ घातल्यामुळे इथे मी मीठ घातलं नाही. पुन्हा आपल्याला हळद घालून हे सारण छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. तर अशा पद्धतीने आपण सारण मिक्स करून घेतल्यानंतर जितकं सारण बसेल तिथपर्यंत आपल्याला या कंट्रोलीमध्ये सारण भरून घ्यायचं आहे. तर इथे बघू शकता अशा पद्धतीने सारण भरून घ्यायचं आहे. तर इथे मी दुसरी कंट्रोली देखील मी तुम्हाला भरून दाखवत आहे. तर इथे बघू शकता अगदी गच्च अशी दाबून दाबून मी सारण यामध्ये भरून घेतलं आहे. हे सारण इतकं चवीला खमंग लागते ना, भाजी तर एकच नंबर, खूप टेस्टी अशी भाजी लागते. आणि बियांचा आपण इथे वापर केल्यामुळे तोंडामध्ये आपल्याला बिया खाल्ल्यासारखेही जाणवत नाही, एवढी ही चवीला सुंदर लागणारी भाजी आहे. तर सर्व कंट्रोली आपल्या इथे छान भरून झाले आहे. थोडासा त्याचा मसाला देखील उरला आहे. तर कढईमध्ये 2 माप तेल घालून घ्यायचं आहे. तेल आपलं छान गरम झालं की इथे एक एक करून आपल्या भरून घेतलेल्या सर्व कंट्रोली यामध्ये घालून घ्यायचे आहेत. कंट्रोली घालून घेत असताना इथे मी गॅस आपला लो टू मीडियम हीटवर ठेवला आहे आणि आपले एक एक करून आपले ह्या भरून घेतलेल्या सर्व कंट्रोल्या घालून घेत आहे. आणि छान आपल्याला 2 ते 3 मिनिटासाठी या कंट्रोली छान तेलावर परतवून घ्यायच्या आहेत. तर इथे बघू शकता आपल्या कंट्रोल्या 10 मिनिटांमध्ये आपल्या मऊसूद झाल्या होत्या वाफेवरच. फक्त मी परतवून घेत आहे. म्हणजे आपला जो काही मसाला आपण भरला आहे ना त्याला एक छान सुवास आणि एक छान खमंगपणा येण्यासाठी इथे कंट्रोलीला मी तेलावर छान वाफवत आहे. आणि कंट्रोलीचा आपण जो काही मसाला थोडासा ताटामध्ये ठेवला होता ना ते देखील मसाला आपण या कढईमध्ये घालून घेणार आहोत आणि त्याला देखील याच्यासोबतच हलक्या हाताने परतवून घ्यायचं आहे, जेणेकरून आपले कंट्रोली तुटणार नाहीत किंवा भांड्यातून मसाला सुटणार देखील नाही. अशा पद्धतीने आपण कंट्रोली छान तेलामध्ये वाफवून घ्यायची आहे. तर कंट्रोलीच्या भाजीला बँडिंग येण्यासाठी इथे मी 1 वाटी म्हणजे छोट्या वाटीने 1 वाटी पाणी घालून घेतलं आहे. अजून चमच्याने मोजून घ्यायचे म्हणले असेल तर 5 ते 6 चमचे एवढे पाणी घेतलं आहे. आणि ताटातील जो काही मसाला लागला होता मिक्सरला त्याचंच पाणी मी यात ओतून घेतलं आहे. गॅस आपला पूर्ण लो असा ठेवायचा आहे. 5 मिनिटासाठी आपल्याला झाकण लावून छान याची वाफ काढून घ्यायची आहे. तर इथे बघू शकता 5 मिनिटं झाली आहेत, भाजी आपली छान उकळली आहे. एक भाजीला छान अशी बँडिंग आली आहे, छान अशी कोटिंग आली आहे. भाजीचा अगदी सुगंध घरभर दरवळला आहे. इतका सुवास आणि सुगंध एवढा छान येत आहे ना.
नुसत्या वासानेच खाऊशी वाटणारी ही भाजी इतकी चवीला उत्तम आणि एक नंबर अशी लागते. तशीच या भाजीमध्ये खूप छान औषधी गुणधर्म असतात. 5 मिनिटांमध्ये इथे भाजी आपली रेडी झाली आहे. तर इथे बघू शकता भाजीचा रंग फार सुंदर आला आहे. भाजीतून जराही आपलं सारण जे काय आपण भरून घेतलं होतं जराही बाहेर आलं नाही. आतपर्यंत सारण आपल्या या कंट्रोलीमध्ये राहिलं आहे आणि दिसायलाही आपली भाजी फार सुंदर अशी दिसत आहे. जितकी छान भाजी दिसते ना तितकीच ही चवीला देखील खूप खमंग अशी लागते. तर ही भाजी फक्त पावसाळ्यातच मिळते. तर माझ्या या पद्धतीने अशा पद्धतीने जर भाजी करचाल ना, एक ऐवजी तुम्ही 3-4 पोळ्या तर नक्कीच खाचाल. मी हे 100% सांगू शकते, इतकी चवीला खमंग लागणारी भाजी आहे. तर तुम्ही देखील अशा पद्धतीने तुमच्या घरी रेसिपी नक्की ट्राय करा. इथे बघू शकता एक कंट्रोली मी तुम्हाला तोडून दाखवत आहे. तर कंट्रोलीच्या आतमधला जो मसाला आहे ना तो आहे तसा राहिला आहे, जरा देखील मसाला बाहेर आला नाही. तर आपली कंट्रोलीची इथे भाजी तयार झाली आहे. कंट्रोलीच्या भाजीचा व्हिडिओ कसा वाटला आहे कमेंट करून नक्कीच सांगा. जर कंट्रोलीच्या भाजीचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. समोर असलेल्या बेल आयकॉन बटनला प्रेस करून Mane recipe Solapurचे सहज नोटिफिकेशन असेच मिळवत राहा आणि Mane recipe Solapurचे नवनवीन रेसिपीचे व्हिडिओ नोटिफिकेशननी तुमच्याजवळ नक्कीच पोचतील. ही भाजी लहानांपासून ते मोठ्यांपर्यंत सर्वांच्या शरीराला पौष्टिक अशी भाजी आहे. कंट्रोलीच्या भाजीची रेसिपी आवडली असेल तर जास्तीत जास्त लोकांपर्यंत नक्कीच शेअर करा आणि कमेंट करून सांगा की ही भाजी कुठे कुठे मिळते.